पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण आणि पारगाव या 7 गावांमध्ये प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रकल्प सध्या भूसंपादनाच्या निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. मोजणी आणि संमती प्रक्रियेला गती मिळत असतानाच या भागात गेल्या काही वर्षात झालेल्या जमिनींच्या खरेदी विक्री व्यवहारांमुळे आता नव्या चर्चांना उधाण आले आहे. स्थानिक सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, या भागात अनेक निवृत्त तसेच विद्यमान IAS, IPS यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांचे नातेवाईक तसेच राजकीय व्यक्तींनी मोठ्या प्रमाणावर शेतजमिनी विकत घेतल्याचे समोर आलेले आहे. या व्यवहारांपैकी अनेक व्यवहार हे संशयास्पद पद्धतीने झाले असल्याचे चर्चा देखील आहे. काहींनी तथाकथित बेनामी नावावर जमिनी घेतल्याचीही माहिती मिळत असून, त्यामुळे या खरेदीमागे काळा पैसा पांढरा करण्याचा प्रयत्न चालू असल्याचे स्थानिक स्तरावर बोलले जात आहे. दरम्यान, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा महाराष्ट्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानला जातो. या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या जाणार असून शासनाकडून 4 पट मोबदला व 10% परतावा या पद्धतीने नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. यामुळेच गेल्या काही वर्षात या भागात जमीन खरेदीची चलती वाढली होती. कमी किमतीत विकत घेतलेल्या जमिनींना आता शासकीय दराने मोठा मोबदला मिळण्याची शक्यता असल्याने अनेकांनी याकडे गुंतवणुकीचा सुरक्षित मार्ग म्हणून पाहिले आहे. काही सूत्रांच्या मते, या प्रकल्पाचा आराखडा जाहीर झाल्यानंतरच काही प्रभावशाली व्यक्तींनी त्यांच्या ओळखीतील लोकांच्या नावावर जमिनी खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. काही व्यवहार हे नोंदणीपूर्वीच मोठ्या प्रमाणावर रोख रकमेमध्ये पार पडले असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. या सर्व व्यवहारांवर महसूल विभाग आणि आर्थिक गुन्हे शाखेने लक्ष ठेवावे अशी मागणी आता होत आहे. सध्या या भागात भूसंपादनाच्या कामास वेग आला असून वनपुरी, उदाचीवाडी, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण आणि पारगाव या गावांमधील शेतकऱ्यांच्या संमतीपत्रांची प्रक्रिया सुरू आहे. अनेक शेतकरी प्रशासनाशी सहकार्य दाखवत आहेत, तर काहींनी बाजारभाव आणि मोबदल्याच्या गणनेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. तरी देखील प्रशासनाचा दावा आहे की प्रक्रिया पारदर्शक रीतीने केली जात आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळेल. मात्र नागरिक व स्थानिक संघटनांकडून या व्यवहारांचा सखोल तपास व्हावा अशी मागणी केली जात आहे. शासकीय अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांनी अथवा प्रभावशाली लोकांनी सत्तेचा गैरवापर करून शेतकऱ्यांकडून कमी दरात जमिनी घेतल्या असतील तर त्यांची चौकशी होणे अत्यावश्यक आहे, असे मत स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. या संपूर्ण घडामोडींमुळे पुरंदर तालुक्यातील राजकीय वातावरणालाही चांगलीच चुणूक आली आहे. काही राजकीय नेते या प्रकरणामध्ये पडद्यामागे भूमिका बजावत असल्याच्या चर्चा देखील रंगल्या आहेत.
एकूणच पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असला तरी त्याच्या छायेत सुरू असलेल्या जमिनींच्या व्यवहारांमुळे आता नैतिक आणि कायदेशीर प्रश्न उभे राहिले आहेत. प्रशासनाने या संशयास्पद व्यवहारांवर लक्ष ठेवून सखोल चौकशी केल्यास या प्रकल्पाभोवती निर्माण झालेला अविश्वासच दूर होईल, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. मात्र पुरंदर विमानतळ परिसरात होत असलेल्या गुप्त व्यवहारांचं चर्चा आणि माजी व विद्यमान अधिकाऱ्यांना व त्यांच्या नातेवाईकांच्या नावे खरेदी झालेल्या जमिनींमुळे खळबळ उडाली आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.